नमस्कार मित्रांनो, दैनिक वार्ता शक्तीच्या ऑफिशियल न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये मोदी सरकारने शेतकऱ्यांना कसे लुबाडले याचे एक ज्वलंत उदाहरण मी आपणाला सांगणार आहे. 2022-2023 या वर्षामध्ये, आर्थिक वर्षामध्ये आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या नावाखाली केंद्र सरकारने आपल्या ठराविक विमा कंपन्यांना दिलेल्या रकमेमधून 57,000 कोटी रुपयांचा मलिदा मोदी सरकारने रिलायन्स, एअरटेल, AXE, ICICI, Prudential अशा विमा कंपन्यांना दिला आहे. पीक विमा योजनेच्या नावाखाली मोदी सरकारने सुमारे 1,20,000 करोड इतकी रक्कम केंद्राकडून या कंपन्यांना वितरित करण्यात आली. यातील निव्वळ नफा 57,000 करोड या कंपन्यांनी आपल्याकडे ठेवून घेतला आणि अंशतः रक्कम शेतकऱ्यांना पीक विमा योजनेखाली वितरित करून शेतकऱ्यांचा कसा विकास केला, शेतकऱ्यांची कशी मदत केली याच्या जोरजोराने अनाभाका ही मंडळी आज व्यासपीठावरून देत आहेत. तथापि वस्तुस्थिती अशी आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या आपत्तीग्रस्त निवारण निधीतून ज्या कंपन्यांना प्रचंड रक्कम दिली त्यातील सुमारे 70% रक्कम या लोकांनी आपल्या कंपनीत ठेवून घेऊन यातील बराच मोठा वाटा भाजपच्या निधीला, भाजप पक्षाला ही रक्कम इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. खर्च मात्र शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेखाली लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने या देशातील शेतकऱ्यांना मोदी सरकारने लुबाडले आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत लोकसभेतून मागविण्यात आला होता आणि 16 डिसेंबर 2023 अखेर लोकसभेत देण्यात आलेल्या माहितीनुसार ही 57,000 करोड रुपयांची रक्कम या मोदी पुरस्कृत कंपन्यांनी वरच्यावर ढापली आहे. मग शेतकऱ्यांना पीक विमा दिलो अशा जोरजोऱ्या गर्जना ही मंडळी करत आहेत, पण वस्तुस्थिती ही लोकसभेत उघड झाली आहे. याबाबत CPIचे खासदार विनय विश्वास यांनी लोकसभेत अहवाल मागितला आणि केंद्रीय कृषी मंत्री ओमप्रकाश यांना याबाबत माहिती विचारली असता त्यांनी ती माहिती देण्यास टाळाटाळ केली. विनय विश्वास यांनी पंतप्रधान मोदी यांना देखील या प्रश्नाचा जाब विचारला आहे, परंतु याबाबत देखील मोदींनी अद्यापपर्यंत काही उत्तर दिलेले नाही. शेतकऱ्यांची अशी मोठ्या प्रमाणात लुबाडणूक केली जात आहे. यापूर्वी केंद्रामध्ये सरकार नियुक्त 6 विमा कंपन्या कार्यान्वित होत्या आणि या विमा कंपन्यातून ह्या विमा कंपन्या कायम नुकसानीत गेल्या. याचे कारण म्हणजे त्यांनी जेवढी रक्कम शेतकऱ्यातून गोळा केली त्याच्या व्यतिरिक्त अधिक रक्कम शेतकऱ्यांना, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना वाटण्यात आली आहे. त्यानंतर आज जी रक्कम वाटप करण्यात आलेली आहे ही रक्कम नफा बाजूस ठेवून ती भाजपच्या निधीत पुरवून, भाजप पक्षाच्या निधीत पुरवून शेतकऱ्यांना मात्र कंगाल बनवण्यात आले आहे. बंधूंनो, आपण या बाबतीत अधिक माहिती हवी असल्यास आमच्या चॅनलशी वेबसाईट ओपन करून पाहावे. याच्यामध्ये आपणास सविस्तर वृत्तांत देण्यात आलेला आहे. आजच्या या एपिसोडमध्ये ही त्रोटक माहिती आपल्याला बरेच काही सांगून जाते आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण सावधगिरीने मतदान करावे आणि या शेतकरी विरोधी सरकारला सत्तेतून बाहेर फेकावे अशी विनंती या माध्यमातून मी आपणास करीत आहे. धन्यवाद बंधूंनो. आपण आत्तापर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर ते आपण सबस्क्राईब करावे आणि आपल्या सूचना आम्हास कळवाव्यात ही विनंती. धन्यवाद.